सो ड्रीम, सध्या जे स्वप्न बनले माझं Leh Ladakh, ते पण वर्ल्ड्स हायेस्ट मोटरेबल पाथवरती जायचं Cycle घेऊन. सो हे स्वप्न आलं कुठून? सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की should start with this. त्याचं कारण की म्हणजे 3 वर्षापूर्वी माझं यूट्यूब चॅनल चालत नव्हतं, जे की आत्ता पण चालत नाही आहे. सो हे चाललं पाहिजे, काहीतरी कॉन्टेंट आला पाहिजे. सो मी तो कॉन्टेंट शोधत होतो की तो काय असला पाहिजे, काय असला पाहिजे. आणि मग मला समजलं Leh Ladakhला जे पण कोण चालले भाई, त्याचं चॅनलच मॉनिटाईज व्हायला लागले. सो मग मी पण असा विचार केला की आपण पण जाऊ. मग त्याच्यानंतर असं झालं की जोपर्यंत मी जाणार तोपर्यंत त्याचा कचरा झालेला असणार आहे, कारण की भरपूर लोकं जात असणार आहेत. सो त्यावेळी मग मी विचार केला की काहीतरी युनिक केलं पाहिजे, बरोबर ना, काहीतरी वेगळं असलं पाहिजे. मी Leh Ladakhला चाललो बट समथिंग डिफरंट. त्याच्यामुळं मला आयडिया आली की बाबा will go by cycle. आणि असा जेव्हा आयडिया डोक्यात आली, आत्ता जेवढी फाटते तेवढीच तेव्हा पण फाटलेली होती. आता जर फक्त 5 दिवस राहिल्यात, मी 5 दिवसानंतर म्हणजे 3 वर्षानंतर हा दिवस, हे स्वप्न माझं जवळ येते. आणि 3 वर्षानंतर ते एवढं वाट बघितल्यानंतर मग ते 5 दिवसावर आलेलं आहे. आणि 5 दिवसानं मी शेवटी तिकडं चाललो आहे. फक्त ते म्हणजे इथंपर्यंत येत असताना मग मी भरपूर प्लॅनिंग प्लॉटिंग केलं. 3 वर्षापूर्वी जेव्हा मी हे केलं तेव्हा मला जमलं नाही, कारण की लाईक तेव्हा तरी Cycle अशी फिक्स नव्हती, गाडी वगैरे फिक्स होती, की म्हणजे काहीच फिक्स नव्हतं कसं जायचं. मोटर बाईक वगैरे असंच मी विचार करायचो, मोटरसायकल वगैरे. आणि मग त्या वर्षी ते जमलं नाही, कारण की मग ते परत तेवढं सगळं हे वगैरे, सो नाही जमलं. मग त्याच्यामध्ये 1 वर्ष असंच केलं. मग परत गेल्या वर्षीचा 24चा जून आला, it was 2024, 23, 24ची सुरुवात आणि जूनपर्यंत एकदम अतिशय वाईट परिस्थिती होती. समडे भरपूर लोकांना माहिती पण आहे, समडे बघू आलाच योग तर सांगू पण आपण विथ प्रूफ सगळं.
मग त्याच्यानंतर सीन असा झाला की तेव्हा पण आपल्याला जमलं नाही. मग गेल्या दिवाळीमध्ये मग मी विचार केला की नाही, यावेळी ॲट एनी कॉस्ट मला जायचंच आहे, काय पण होऊ दे, करणारच आहे. मग म्हणून मी काय केलं, दिवाळीमध्ये एक Cycle घेतली. Cycle घेतली आणि प्रॅक्टिस चालू केलं. MTB cycle आपली. प्रॅक्टिस वगैरे चालू केलं आणि तिकडून 1-2 महिने ते झालं, व्यवस्थित झालं ते. म्हणजे गेल्या वर्षी 24चे जेवढे मी Cycle घेतल्यापासून ते होतं ना, प्रॅक्टिस बेस्ट झालं. आणि यावर्षी जानेवारीपासून it is like की आत्ता आजपर्यंत मी मॅक्स टू मॅक्स 1000-1500 किलोमीटर, आणि ते पण एकदम असं गॅप गॅप गॅपमध्ये चालवलेलं आहे. म्हणजे मी चालवली कधी लास्ट Cycle जानेवारी 15 जानेवारीला वगैरे चालवली होती, 15-18 जानेवारीला. आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट या महिन्यामध्ये Cycle हातामध्ये घेतली. सो मधला 2-3 महिन्याचा गॅप, प्रॅक्टिस जमलं नाही. आणि परत आत्ता पण ह्या जूनमध्ये पण असंच झालं की म्हणजे लास्ट जूनमध्ये पण तसंच होतं की बाबा प्रॅक्टिस झालं नाही म्हणून आपण थोडंसं कॅन्सल केलं की जमायला नको वगैरे म्हणून. आणि ह्यावेळी पण असंच झालं की तेवढं म्हणावं तसं प्रॅक्टिस तर अजिबातच नाही झालेलं आहे. पण आणि बट असं होतं की मी 3 वर्ष ह्यासाठी वाट बघितले, प्लॅनिंग केलं, प्लॉटिंग केलं, सगळं केलं आणि एक्झिक्युशनच्या वेळी <laughs> आपली फाटायला लागली. सो ह्यावेळी पण तशीच कंडिशन आहे की टेन्शन जोरात आहे, कारण की काय करणार आहे, कसं करणार आहे. पुढचे 5 दिवस मी त्या प्रत्येक टॉपिकवरती सेम असे व्हिडिओज बनवणार आहे की माझं काय प्रॅक्टिस चालू आहे किंवा कसं प्रॅक्टिस चालू आहे. पण मग ते असं होतं की बाबा लास्ट टाईम आपण गिवअप केलं, सो यावेळी हे अजिबात नाही होणार आहे. आपण ॲट एनी कॉस्ट करणार आहे. आणि जस्ट एक रिक्वेस्ट तुम्हाला अशीच आहे की बाबा हा जो एक्सपिरियन्स बिहाइंड the screen तुम्ही घेणार आहे त्याला सपोर्ट कंटिन्यू राहू दे, त्याला लाईक्स, त्याला कॉमेंट, त्याला शेअर कंपल्सरी असू दे. प्लीज मला मदत करा, कारण की it is like की ह्यासाठी मी भरपूर गोष्टी लाईनवरती लावलेल्या आहेत आणि म्हणजे भरपूर काही केलेलं आहे. मी बोलतोय तरी मला लिटरली घाम आलाय. सो ते तेवढं गूजबम्प्स देणारी ही गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि हे असंच आहे का ह्याच्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की बाबा म्हणजे लिटरली बोलता पण येत नाहीत, सांगता पण येत नाहीत. बट लिटरली मी जे काय प्रॅक्टिस करायला लागलो आहे, जे काय काय करायला लागलो आहे, ते मी 100% तुमच्यासमोर आणणार आहे विदिन ही नेक्स्ट 5 डेज. आणि 6व्या दिवशी तर आपली जर्नीच चालू होते. So please like, share, comment, या गोष्टींचा सपोर्ट तो बनता है प्लीज.
Thank you. Tata. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.